मला आणि आबोलीला जरा घसा खवखवतो आहे, थोडासा ताप आलेला आहे. ठरवलेलं आहे दोघींनी की पावला बटर जास्त लावायचं नाही, सो ते कितपत फॉलो केलं जाणार आहे.
Don't know, काजलला सुद्धा माहित नाही. शंभू कुदी कुदी कर.
दोघांच्या अंगात आलाय त्यांच्या,
नाही तर काय पाय ना.
दोघांच्या अंगात आलाय ना.
भाजी पोळी आम्रखंड मी विसरलो होतो, मला भाजी पोळी पण मी खाणार आहे आता.
हा का?
सगळं आहे, फक्त संपवा, उरू देऊ नका.
संध्याकाळी पावभाजी आहे, आता अन्न संपलंच पाहिजे.
संपेल ना, नाही संपलं तर दोन दोन तासाच्या अंतराळात खाईल.
मग दादावर आणि दादा आणि तू दादा खो गए आम्रखंड पाहिला बरोबर खो गए तुम तो.
पावभाजी पावभाजी किती वाजता?
आठ साडेआठ पर्यंत होईल.
दोन राऊंड जेवू शकतो का मी?
मग
म्हणजे आठला जेवलो, नंतर मग दहा साडेदहाला जेवलो, चालेल.
मग बाराला द्या, मग बाराला पुन्हा चालेल का तुला?
लागते मला तशी भूक. आपण काय करू, आठला जेवू, जरा फिरून येऊ मस्त एकदम.
हा
परत ते
चालेल.
पावभाजी एवढं मला कोणीच आवडत नाही.
अगं बाई खा खा, हा पोटभर खा.
मी एका पाळ
सो गाईस चला या जेवायला. आता आम्ही चार जण बसतोय, चार कशाला पाच जण आहोत आम्ही.
पाच पाच आबोलीला वगळलं तुम्ही, आबोलीला कसं वगळू शकता तुम्ही?
हा हो ना, बघू नाही शकत.
आईने केलेली आहे प्रतीकसाठी शेवयाची खीर. म्हणजे चालू आहे प्रोसेस. हे बघा शेवयांची खीर होते आणि हिला पा कसा वास आला. ही पा आली, ही पाक बघा, ही मस्त बसलीये ही बघा. हो काय काय आहे? फक्त वाट पाहते ती. तुम्ही नजर चुकवा, दरवाजा उघडा ठेवा आणि घुसेल मध्ये. हा बघ ना, ये ना शंभू माऊली, पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ.
आई म्हणत होती केलं मी मस्त शेवायांची खीर, त्या दुधाच्या वासाने ती ओढली गेली.
काय बघते कशी आरव्या मारते.
कुठे रे?
हे कोणाची कोणाची पालतू आहे ती?
ए मला बघू दे रे.
काय माहिती.
गळ्यात बांधले काय?
बो काय ब दादा, मांजर नाही जात पण नाही इकडे.
बाहेर जात पण नाही ती, जात पण नाही हाकलून.
हा
शंभू तिला हाकल,
हट हट.
नको बरं, ती मारेल बरं फटका.
त्याला अंगावर
फटका दिल बरं का ती.
हा फटका देते.
हा
शंभाला मध्ये घे, शंभाला मध्ये घे.
हा हा का तिथेच उभा आहे.
तो घाबरत नाही. पप्पा घ्या काहीतरी, पप्पांनी घेतलंय शस्त्र. हा बघा, मी तिकडनं जाते पप्पा.
ए बा, ए बा, तो काय म्हणतोय?
काय
काय काय बेटा?
मुली तिकडनं नको जाऊ.
का बरं?
हो तिला दूध दे म्हणे.
जा.
का काय बेटा, काय केलं आजाने?
नीट नीट नीट.
आजाने हाकलली.
तो नाही आटलला.
मावला म्हणा ये ये ये.
ये बोलो तिला.
नऊ
दुडू दे, दुडू प्यायला ये म्हणा.
आजोबाला नाही म्हणे, असं कर.
दूध प्यायला ये दूध.
इकडे बघ, आजोबाला म्हणा नाही नाही आजोबा.
नो करून दे.
आजोबाने हाकलून दिली.
<laughs> मज्जा.
मामा माऊचं पिल्लू, बरं बरं, अम्माचं पिल्लू, बरं. ये बघ माझा भाऊ, अगं माझा भाऊ. आता आले की तिला दूध दे हा तू.
हं.
हा दूध दे, हा दूध दे बोला. आजोबाला सांगू नको हाकलायला. हा आजोबा हाकलून देता का?
आजोबाला विचार का बरं हाकलला?
का हाकललं विचार.
हं.
हो ना.
हं.
सोन नाही झालं.
शंभू, ए बघ, हे बघ.
हा माझ्यावर संताप आहे.
हं. आजोबांनी हाकलली मांजर म्हणून संताप चालू आहे.
सो गाईज, हे बघा इथे काय काय चाललंय. कांदे, बटाटे, टमाटे, नंतर फ्लावर, शिमला मिरची, हे सगळ्या गोष्टी दिसत आहेत. त्याच्यावरून काय होणार असेल बरं? काजलच्या बिजाच्या डोळ्यातून पाणी येत आहे.
हो ना, आता तिखट लागलं.
सो इथे आमच्याकडे आज बनवली जाते आहे ढॅन अशी पावभाजी. हे देखो, पाव मी सगळी का व्यवस्थित आता त्याला ना मधून कापून घेतले, बटर वगैरे लावायचं राहिले. काजल डोळे वगैरे ठेवून चिर ग, खाली बघ जरा. आणि मी काजल कॅप्टन आहे आणि मी तिला व्हाईस कॅप्टन आहे. मी तिला गरगर फिरवून देते, कांदे सगळे हे चिरून दिले आणि सहकार्य म्हणून मी करते आहे. हे सगळं मी करू लागते आहे, पण शेवटी भाजीलाच महत्व असतं, ती काजल करणार आहे.
असं बोलणे ऐकल्याशिवाय मजा येत नाही ना.
काजलला सहकार्य करणं म्हणजे बोलणे खाणं आहे.
हो हो, फारच आहे.
आहे की नाही काजल? है ना?
जितकं तू इतकं सहकार्य करतो.
म्हणून मी सहकार्य फारशा भानगडीत पडतो.
<laughs> सहकार्य क्या होता
हे बघा केवढा पसारा करून ठेवला इथे. पावभाजी तयारी. काजलचं चाललंय कां कांदा बारीक करणं, कांदे बटाटे लसूण सगळं आणलेलं आहे.
एक तर भाजी कुठे, मसाला कुठे कळत
अबोली काय लावलं कुकरमध्ये?
प्रतीकची फरमाईश होती.
खूप बटाटे.
बटाटे आणि फ्लावर वगैरे.
आबोलीचे डोळे उतरले आज जरा, तब्येत बरी नाही.
हा,
हो. तुला नजर लागली का का कोणाची?
वातावरण खराब आहे असं काही नसतं.
<laughs> असं काही नसतं. आमची काजल पण आजारी पडली आहे, आबोली तर ठीक आहे, समजू शकतो आपण.
हा म्हणजे समजा. हम्म. बापरे, चुकून अं, चुकीच्या जागा.
कुठे गेले ते आजोबा?
आबू.
शंभू, ऐ कुठे गेला आता?
आबू पाहिला किती होते आबू?
संकल्प घेतलाय मला चहा आणि असं कसं तरी होतंय. लेमन आईस टी नाही lemon tea, sorry lemon ice
घड्याळात वाजले आठ, घड्याळात वाजले आठ आणि आम्ही पितोय चहा. या बाबतीत आम्ही किती अपोजिट आहे हे त्यांना कळत असेल सगळ्यांना.
येऊ दे ना.
चहा मला काही नको, टीचे प्रकार मला काही नको.
लेमन टी तू पण मला लेमन टी घेऊ शकते ना. लेमन टी घे ना. तर चहापत्ती कुठे टाकायची?
I don't want anything.
हा चहापत्ती टाकला
कुठलंच ड्रिंक नको तिला, म्हणजे खीर
मला
नाही.
वगैरे.
नाही, ड्रिंक नको, नाही टीच वाले ड्रिंक नको आहे. खीर आईने आज इतक्या मेहनतीने बनवलेली आहे चार पाच दिवसानंतर.
पण तू म्हणली ना मला कोणतं ड्रिंक नको.
टीचं ड्रिंक नको असं बोलली. सकाळी मॉर्निंग ड्रिंक घेतात ना ते.
खीर कमी खा जरा, तुला घसा खवखवतोय ना तुझा,
हा, माझे डोळे पण आग मारताय
मग कमी खा जरा खीर.
कारण तुला जास्त मिळावी म्हणून चाललंय का प्रयत्न?
नाही नाही नाही, मला मिळायचा प्रश्नच येत नाही. तू आजारी पडायला नको असा माझा उद्देश आहे.
अरे बापरे, किती ते प्रेम दाखवतोय भाऊ माझा.
मग आता दोन दिवस राहिले ना, थोडा जागडा आहे
हा, उद्या जाणार आहे म्हणून त्याला चाललंय त्याचे प्रेम दाखवणं.
मग
उद्या या वेळेला तुम्ही गाडीत बसलेले असाल.
सहा वाजेलाच गाडी आहे, साडेसहा, इथं पाचलाच. चला चला, निघा निघा निघा.
पाचला नाही, दुपारी झोपत देणार नाही ती.
ते बघायला मी नसेल यावेळेस.
फुलगोबी वगैरे जे टाकलं होतं ते सगळं छान झालंय. आता ते स्मॅश करण्याचं काम चाललेलं आहे. इकडे मी आता भाजीला फोडणी द्यायची म्हणून कांदे केलेले आहेत आणि कांदे ठेवलेत, टमाटे पण ठेवलेत. म्हटलं आधी याला व्यवस्थित स्मॅश करून घेऊ, कारण ना आम्हाला जास्त ते असं हे हे जे असं दिसतं ना, हे नाही आवडत, बटाटा जसं दिसतोय.
चला काजल मॅडम, भूक लागलेली आहे जरा, पावभाजी केव्हा येणार आहे तुम्ही? आणि आणि इकडे अरे बापले, पाव गेला ले बो, पाव गेला ले बो. <laughs>
थांब, मी देते काढून देते, थोडा तुकडा देते मी, एवढा नको अगदी.
आई दिल, आई दिल, आई दिल, आई पाव दे ग बाई.
थांब, बटर लावून देते त्याला.
थोडं थोडंसं द्यायचं, थोडंसं.
बतल बतल
शंभू राणीला पाव खायचे आहे का पाणी प्यायचंय? थांब थांब, पाणी प्यायचं, पाणी दे ग बाई पहिले, पाणी पाणी
असा धर, बतल लावलाय बघ का, बतल.
पाणी पाणी. शंभू बेबी पाव खाणार आहे. आणि आज शेवायची खीर कोण खाणार आहे?
घे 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 भाऊ पाणी, भाऊ पाणी घे.
पाणी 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 नाही प्यायचं, पाणी नाही प्यायचं. अगं हे पे लागली ना प्रोटीन पावडर.
हा हा, कसं पाडून दिलं?
अगं प्यायला का नाही? कसं आणलं?
मग दिलाच होतास पहिला, कसा काय पाडून टाकला?
सांडलं का ब पाणी बेटी?
घे.
थांबा जरा, जमीन पुसावी लागेल. पिऊन घे बेटा. आज शंभू पण थोडीशी पावभाजी खाणार आहे आणि शेवांची खीर खाणार आहे.
खाणार आले, खाणार आले भैया, अंडे पेला दे, खा आता तू.
हो.
तर भाजी आपली झालेली आहे. आता त्यात आपल्याला थोडंसं बटर टाकायचं आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकायची राहिली आहे. हा असेल मीठ. ए ए बापरे, बस झाले पाव खाना,
हे नाही, पोट दुखेल बरं.
बस झाले.
आणि आ होते पावनी. हो.
पावला काय लावून देऊ आणि काय लावून दिलं होतं मी पावला सांग?
थांब देणार आहे देणार आहे बटर. भाजी रेडी झालेली आहे. आता वाट बघतोय आम्ही प्रतीकची, त्याचं वर्क फ्रॉम होम चाललेलं आहे. अंकुर गेलाय फिरायला आणि म्हटलं जरा आपण भाजीची टेस्ट करूया, कारण नेहमी चांगलीच होते पण प्रयोग नको व्हायला असं म्हणणं आहे माझं. मीठ तिखट सगळं मसाला व्यवस्थित लागलं पाहिजे ना चवीला.
तुम्हाला वरचं खायला आवडतं ना, खालचं. काजल, इकडे ये.
हा
व्हिडिओ घेऊन.
हा
उत्कृष्ट, उत्कृष्ट आणि उत्कृष्ट, दुसरं काहीच नाव नाही.
मीठ टाकलं व्यवस्थित आहे का?
Very very good,
हा ठीक आहे, चालेल, चलो खाओ मग.
very very nice.
खीर आमच्याकडे आज केलेली आहे आबोलीसाठी शेवयांची खीर. छान थंड आणि अशी घट्ट सरच खीर आम्हाला आवडते आणि तशीच केलेली आहे मस्त. काय होऊन गेलं? वॉशवर आणलं आमच्या. धुवा हात धुवा. ब्रेडचं लागून गेलं अगं बाई, पाणीचं लागून गेलं नाही का? भाजीपोळीचं लागलं. अरे देवा, तू ते खातोय का बटर आणि ब्रेड खातोय तर भाजीपोळी लागलेली चालत नाही. <laughs> चला आता आई बाप्पा बसले. ताबोलीचं म्हणणं आहे की आपण दोघं पण बसून घेऊ, तर कमी लाव बर का. कसमे वादे निभाएंगे हम, कमी लाव.
मला आपल्याला नाही आहे, दादाला आहे सध्या.
तो बसतोय का? नाही ग, आपण बसतोय आधी. चल
तो प्रत्येक साठी थांबतोय, प्रत्येकचं काम करतोय, मग त्याला वेळ आहे.
आणि आपण
पण मला भूक लागली, मेरे को हम- सामने पावभाजी दिख रही है और मैं रुक गया.
साम देखो पाव भाजी तयार है इसलिए उसको भूख लग गई है. तर जेवून घे जेवून घे चल.
का थांबू मी आता, मला भूक लागली.
की आज आम्हाला, मला आणि आबोलीला जरा घसा खवखवतो आहे, थोडासा ताप आलेला आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे दोघींनी की पावला बटर जास्त लावायचं नाही. एक्स्ट्राचं जे भाजीमध्ये किंवा ताटात आम्ही बटर घेतो ते सुद्धा घ्यायचं नाही. सो ते कितपत फॉलो केलं जाणार आहे?
Don't know, काजलला सुद्धा माहित नाही.
अर्धा वाट तयार झालाय, आता बसायचं का आपण? चला चला ताट घेऊयात. ताट वाढलं गेलेलं आहे. चलो चला रे चला रे. घुबड घुबड
चला, आणलं का?
आणलंय, घ्या महाराज. अ, काय म्हणता, हे हवंय का?
व्हेरी गुड.
लिंबू चिरलेला हवाय का?
ओ
काय करायचंय तुला? हा, कोणी नाही वर आबू आले. पा तो पा कसा ऐकतोय का तो पा. सो गाईज, खरं तर आप्पाला भूक लागली होती आणि आबोलीला लागली होती, पण असं ठरलं प्रतीकला जरा उशीर असल्याने आम्ही दोघं जण बसलोय जेवायला.
आणि पावभाजी अतिशय सुंदर झाली आहे आणि त्यापेक्षा सुंदर झालेली आजची शेवयांची खीर आईने केली आहे, अतिशय अप्रतिम.
अगं बाई, शेवयांची खीर. तर आता आम्ही खातो आहे पावभाजी आणि मी पावभाजी खाणार आहे, खीर नंतर खाणार आहे.
तुम्ही पण या.
हम्म. किती वाटी चालू आहे खिरीची? दुसरी अजून. आणि सोबतच चाललेला आहे तारक मेहता बघणं. खाऊन पिऊन मस्त झालेला आहे आणि आता आम्ही सहपरिवार सहकुटुंब फिरायला चाललेलो आहोत. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.